हजारो पुस्तकांचे तुकडे तुकडे करून पायदळी तुडवण्यात येत असलेल्या या पुस्तकाचे नाव आहे मी संभाजी भिडेंच्या तावडीतून कसा सुटलो. वज्रधारीचे संपादक दत्तकुमार खंडागळे यांनी लिहिलेल्या या पुस्तकाचा स्टॉल कोरेगाव भीमा येथील शौर्य दिनाच्या कार्यक्रमात लावण्यात आला होता. पुस्तकाचे मुखपृष्ठ पाहून येथे आलेल्या एका झुंडीने पाहता पाहता हा स्टॉल उद्ध्वस्त केला. येथे उपस्थित असलेल्या काही लोकांनी देखील या झुंडीच्या वागण्याला समर्थन दिलंय.
जे कोणी दत्तकुमार खंडागळे यांनी पुस्तक लिहिलेलं आहे ते म्हणतात मी भिडेचं उदात्तीकरण नाही करत ह्याच्यामध्ये, पण मला स्पष्ट दिसतं की ह्याच्यामध्ये जर तुम्ही कॅमेरा स्पष्ट करून पहा की ह्या फोटोमध्ये स्पष्ट भिडेंचं उदात्तीकरण केलेलं दिसतंय. त्याच्यामध्ये इकडं पण भिडेंचा फोटो आहे. जर पत्रकारांनी ह्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला वाटत नाही का की ह्याचं मुखपृष्ठ तुमचं जरा चुकलंय असं वाटत नाही का, तर मला वाटतं की जे लेखक आहेत त्यांनी स्पष्ट म्हणलं की माझं चुकलंय असं वाटत नाही. माझं स्पष्ट मत आहे की ह्याचं मुखपृष्ठ तुमचा फोटो टाकूनही केलं असतं आणि फक्त भिडेचं नाव टाकितलं असतं तर आंबेडकरी अनुयायांनी लाखोच्या रुपयांनी हे पुस्तक खरेदी केलं असतं. कारण तुमचा अनुभव असे असेल याच्यामध्ये, तुम्ही याच्यामध्ये तुमचा अनुभव शेअर केलेला आहे, नक्कीच तुमचे अनुभव याच्यामध्ये असतील तर तुम्ही भिडेला लाताखाली तुडवून हे, हे पुस्तक तुम्ही के केलं असतं तर आंबेडकरी अनुयायांनी सगळ्यांनी याचं ह्या पुस्तकाचं उदात्तीकरण केलं असतं, डोक्यावर घेतलं असतं या पुस्तकाला. पण तुम्ही तुमच्या पुस्तकाचं मुखपृष्ठ चुकलं नाही असं म्हणताय, तर दोन्हीही बाजू भिडेंचे ह्या स्पष्टमध्ये दिसतात. मी पुस्तक याच्यामध्ये आतमध्ये वाचलेलं नाही आहे, पण नक्कीच हे पुस्तक भिडेंचं उदात्तीकरण क हळू स्लो पॉयझन आंबेडकरी कार्यकर्त्यांमध्ये भिडे पोहोचवण्याचं काम करतं की काय मला माहिती नाही. पुस्तक वाचल्यावरच ह्याच्या प्रतिक्रिया मी नक्की देता येईल मला.
धक्कादायक म्हणजे विरोध करणाऱ्या कार्यकर्त्यांनी या पुस्तकाची एकही ओळ वाचलेली नाहीये. केवळ मुखपृष्ठ पाहून या पुस्तकाच्या हजारो प्रतींची नासधूस करण्यात आली आहे.
आम्ही विरोध का केला या पुस्तकाला, तर या पुस्तकाला भिडेंचं तुम्ही छानपैकी टोपं फिपी घातलेला भिडेचा अगदी फोटो छान टाकलाय, इकडच्या बाजूने छान फोटो टाकलेला आहे. पुस्तकातली एकही लाईन वाचलेली नाही मी, तरीही मला हे पुस्तक माझ्या डोक्यात जातंय. पुस्तकातली एकही लाईन वाचलेली नाही मी, पुस्तकातली एकही लाईन वाचलेली नाही मी, तरीही मला हे पुस्तक माझ्या डोक्यात जातंय. भिडेंना पाहून डोक्यात जातं. कारण कारण त्याचं हे आहे की भिडेंनी इथल्या संबंध जातीय व्यवस्थेवर त्यांनी त्याचा पगडा करून जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम भिडेंनी केलेलं आहे, म्हणून हे पुस्तक आमच्या डोक्यात जात आहे.
संभाजी भिडेंचा चेहरा दाखवून आंबेडकरी कार्यकर्त्यांमध्ये त्यांचे विचार अप्रत्यक्षपणे पेरण्यात येत असल्याचा दावा या व्यक्तीने केलाय. या धक्कादायक प्रकारानंतर या पुस्तकाचे लेखक वज्रधारीचे संपादक दत्तकुमार खंडागळे यांनी या पुस्तकात नेमकं काय लिहिलंय, हे पुस्तक कशाशी संबंधित आहे याबाबत माहिती दिली आहे.
पहिलंच प्रकरण मी दहशतवादी होण्यापासून कसा वाचलो. दुसरं प्रकरण सांगतो, मला भिडे कसे माहिती झाले.
मुसलमान व्यक्तीला पाहिलं की मला कापून टाका वाटायचं, हे माझे अनुभव आहेत. मी त्यांच्यासोबत काम करताना त्या माणसानं माझ्या मस्तकात जे जे त्यांचं ऐकून डोक्यात गेलं ते मी मांडायचा प्रयत्न केला आहे. भिडे आंबेडकरांचा, गांधींचा, महात्मा फुलेंचा तिरस्कार का करतात, जेम्स लेन प्रकरण प्रकरणासंदर्भात भिडेंची भूमिका काय, हे सगळे आतली प्रकरणं आहेत. ह्यात कुठेही भिडेंचं उदात्तीकरण करणारा एकही विषय नाही. त्यांना असं वाटलं की भिडेचा फोटो आहे म्हणजे ते भिडेंच्या समर्थनार्थ असेल, पण या पुस्तकात भिडे मुस्लिमांच्या विरोधात कसं भडकवतात लोकांना, युवकांना कसं भडकवतात, त्यांची माती कशी भडकवतात आणि समाजातलं वातावरण दूषित कसं करतात हे मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. मी त्यांना ओरडून सांगतोय हे पुस्तक भिडेंच्या कामाच्या किंवा विचाराच्या विरोधातलं आहे, पण त्यांची ऐकायची मानसिकता नव्हती. फोटोच कसा छापला आणि तो इथं कसा काय आणायची हिंमत केली एवढंच त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यांनी पुस्तक उचललं, ते गट्टे उचलले, खाली टाकून दिले, भिरकाटून दिले आणि फाडून तोडून टाकले.
हे पुस्तक प्रकाशित करण्यामागील उद्देश दत्तकुमार खंडागळे यांनी स्पष्ट केलाय.
खरं तर हे पुस्तक मी संभाजी भिडे बहुजन समाजातल्या युवकांची दिशाभूल कशी करतात, त्यांना धार्मिक कट्टरता कशी शिकवतात, हे ज्या पद्धतीने बहुजन समाजातल्या युवकांना गोळा करतात आणि त्यांची दिशाभूल करतात, तेच त्यांचं आयुष्य बर्बाद करतात, हे सगळं या पुस्तकाच्या निमित्तानं मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे पुस्तक मी इथं आज भीमा कोरेगावच्या निमित्तानं अभिवादन करायला आणि हे पुस्तक इथं विचाराला मानणारे लोक आहेत इथं हे पुस्तक घेऊन आलो. मी पण एक आंबेडकरवादी कार्यकर्ता आहे आणि हा विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवावा एक प्रबोधनाचं काम म्हणून मी हे करतोय. म्हणजे हे पुस्तक अक्षरशः मी कर्ज काढून छापलंय आणि इथं हे मी लोकांच्या लोकांच्यापर्यंत हा विचार पोहोचला जावा, भिडे कशी कशी फसवणूक करतायत आणि त्यांच्या तावडीतून मी सुटलो. मी यांच्यासोबत आठ दहा वर्ष काम केलं, मग अनेक माझ्या आयुष्यातली आठ दहा वर्ष गेली, असं इतर युवकांच्या आयुष्यातली वर्ष जाऊ नयेत, त्यांचं करिअर बर्बाद होऊ नये या भूमिकेने मी पुस्तक छापलेलं आहे. प्रबोधनासाठी म्हणून मी पुस्तक लिहिलं. भिडेंच्या कार्यकर्त्यांच्या धमक्या येतील, दमबाजी होईल, मारायला येतील, हल्ले करतील, ह्या सगळ्याची पर्वा न करता ते सगळं गृहीत धरून ते डोक्यात ठेवून मी तरी तयारी ठेवली, जरी हल्ले केले तरी चालतील, त्यांनी मला मारलं तरी चालेल, ही मानसिकता ठेवून मी पुस्तक लिहिले. निव्वळ प्रबोधन करावं, आपली बहुजनांची पोरं वाचावीत या भूमिकेने लिहिलं. आणि ज्यावेळेस आज भीमा कोरेगावच्या शौर्य मैदानावर हे पुस्तक फाडलं, खरं तर हे पुस्तक नाही माझं काळीज फाडल्यासारखं मला वाटतं. मला प्रचंड वेदना झालेत आणि वाईट काय शोकांतिका या गोष्टीची वाटते की आंबेडकरांना मानणाऱ्या कार्यकर्ते कार्यकर्त्यांनी हे करावं, हे सगळ्यात वाईट आणि शोकांतिका आहे.
या पुस्तकाच्या स्टॉलवर त्यावेळी नक्की काय घडलं हे देखील जाणून घेऊयात.
तर काय कार्यकर्ते आले, ते म्हटले हे पुस्तक तुम्ही छापलंच कसं, हा त्यांचा फोटो इथं कसा छापला तुम्ही, या आणि त्यांचा फोटो इथं आणलाच कसा, तुम्ही जय जय भीमाला ऐका असं म्हणत झुंडशाही केली. इथं माझे पुस्तकाचे गट्टे होते, उचलले, विस्कटले, फाडून टाकले. साधारण हजार बाराशे पुस्तकं माझी फाडून उधळून टाकली. खरं तर ज्या आंबेडकरांनी आयुष्यभर पुस्तकाला इतकं जपलं, पुस्तकासाठी स्वतंत्र घर बांधलं, त्या आंबेडकरांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी पुस्तक फाडावं, ते पुस्तक तुडवावं. जर हे भिडेंच्या कार्यकर्त्यांनी केलं असतं तर मला आनंद वाटला असता.
केवळ मुखपृष्ठ पाहून ज्यांनी हजारो पुस्तके उद्ध्वस्त केली त्या झुंडीचा द्वेष न करता त्यांना हे पुस्तक वाचण्याचे आवाहन दत्तकुमार खंडागळे यांनी केलंय.
मला त्यांच्याबद्दल अजिबात राग नाही, त्यांचा द्वेष नाही, फक्त मला त्यांना हात जोडून एवढीच विनंती आहे की बाबांनो, तुम्ही बाबासाहेबांचे कार्यकर्ते म्हणवता तर विचार पहिल्यांदा वाचा, समजून घ्या. आणि बाबासाहेबांनी जो विचार दिला, ज्या पद्धतीनं त्यांनी आयुष्यभर रक्ताचा थेंब न सांडता क्रांती केली, बाबासाहेबांच्या कार्यकर्त्यांनी विचार समजून घेतला पाहिजे, वाचला पाहिजे. त्यांनी भिडेंच्या कार्यकर्त्यासारखं वागू नये. आज जे कार्यकर्ते वागले ते बाबासाहेब बाबा बाबा बाबासाहेबांच्या कार्यकर्त्यासारखे नाहीत, ते भिडेंच्या कार्यकर्त्यासारखे वागले. बाबासाहेबांचा जो कार्यकर्ता आहे, आणि मी शमीबा डॉक्टर शमीबा पाटील यांना धन्यवाद देईन, त्या इथं आल्या, त्यांनी त्या झुंडशाही करणाऱ्या कार्यकर्त्यांना पांगवलं, त्यांना त्या रागवल्या आणि त्यांनी सांगितलं की आपला एक आंबेडकरी कार्यकर्ता इथं स्वतः पुस्तक छापून आला आहे, आपण त्याला पाठबळ द्यायला पाहिजे, तुम्ही पुस्तक फाडताय हे चुकीचं आहे. मी डॉक्टर शमीबा पाटील यांना खूप धन्यवाद देईन, त्या जर आल्या नसत्या मला मारलंही असतं.
वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या शमीबा पाटील वेळीच धावून आल्या. त्यांनी दत्तकुमार खंडागळे यांच्यावर अंगावर जाणाऱ्या झुंडीला परतावून लावले. कर्ज काढून प्रबोधनासाठी धाडसाने पुस्तक लिहिणाऱ्या एका आंबेडकरी कार्यकर्त्यावर हा धक्कादायक प्रकार ओढवलाय. या घटनेनंतर पुस्तकाला विरोध करण्यासाठी तरी हे पुस्तक वाचा ही भूमिका दत्तकुमार खंडागळे यांनी घेतली.